मित्रांनो, असे म्हणतात, यशस्वी होण्याचे सूत्र त्याच लोकांकडून शिकले पाहिजे ज्याने आपल्या आयुष्यात खूप मोठे यश मिळवले आहे. मी आज अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे जी या क्षणाला जगातील एक श्रीमंत व्यक्ती आहे. त्या व्यक्तीचे नाव आहे ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस. त्यांची संपत्ती आजच्या घडीला अकरा लाख करोडपेक्षा जास्त आहे. बे जेफ बेझोस जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झाले ते त्यांनी केलेल्या कर्मामुळे. त्यांनी काही निर्णय असे घेतले, काही कामे अशी केली, त्यामुळे ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जीवनातील तीन मोठी सूत्रे शिकणार आहोत ज्यामुळे ते जगातील श्रीमंत व्यक्ती झाले. फक्त तुम्हाला विनंती करेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले सूत्र आहे, कामाला सुरुवात करा. आपल्या आयुष्यात कोणतेही मोठे ध्येय गाठायचे असेल तर त्याची सुरुवात पावलांनी होते. स्वप्न कितीही मोठे असू द्या, त्याला मिळवण्यासाठी पहिले प्रयत्न छोटेच असतात. जेफ यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली इंटरनेट सर्फिंग करताना अशी माहिती समजली की इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या तेवीसशे पटीने वाढत आहे. तेव्हा जेफ यांना कळून चुकले, ज्या वेगाने इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे ते बघता येणारा काळ हा ऑनलाईन बिझनेसचा असणार आहे, ई कॉमर्स बिझनेसचा असणार आहे. आणि लगेच त्यांनी ऑनलाईन बिझनेसची सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याण्णवला कल्पना सुचली आणि लगेचच एकोणीसशे चौऱ्याण्णवलाच ऑनलाईन व्यवसाय त्यांनी सुरू केला. आता मला इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. अनेक लोकांच्या मनात वेगवेगळ्या व्यवसायाच्या कल्पना येतात, पण फक्त कल्पना करून व्यवसाय होत नाही. तुम्हाला कुठून तरी सुरुवात करावी लागते. कोणतीही कल्पना तुमचे आयुष्य बदलू शकत नाही जर तुम्ही त्यावर काम केले नाही. ज्यावेळी जेफ बेझोस यांना ऑनलाईन बिझनेसची कल्पना सुचली तेव्हा जरुरी नाही की त्यांनाच ही कल्पना सुचली असेल. अनेक लोकांना त्यावेळी ऑनलाईन बिझनेसची कल्पना सुचली असेल, पण जेफ यांनी लगेच सुरुवात केली आणि त्यामुळेच त्यांना एवढे मोठे यश मिळाले. जेफ यांच्या आयुष्यावरून आपण एक महत्त्वाची गोष्ट शिकू शकतो की तुम्ही सुरुवात करा. जर तुमच्याकडे काही वेगळी कल्पना आहे आणि तुम्हाला विश्वास आहे की ती यशस्वी होईल, पहिले पाऊल टाका. सुरुवात करायला अनेक लोक घाबरतात. त्यांचे समाधान दुसऱ्या सूत्रात सांगितले आहे. दुसरे सूत्र आहे, परफेक्ट बनण्याचा प्रयत्न करू नका, म्हणजेच परिपूर्ण होण्याची वाट बघू नका. मित्रांनो, पहिल्याच दिवसापासून परफेक्ट व्हायची वाट बघू नका. आपल्या येथे अनेक लोक आहेत ज्यांना आयुष्यात काहीतरी मोठे करायचे आहे. ते नेहमी पहिल्या दिवसापासून परफेक्ट व्हायची वाट पाहत असतात. त्यांना पहिल्या दिवशीच मोठा व्यवसाय करायचा असतो. त्यांना पहिल्या दिवशीच नोकरीत मोठे प्रमोशन हवे असते. त्यांना पहिल्या दिवशीच त्या सुखसुविधा हव्या असतात ज्या लोकांना पाच वर्ष, दहा वर्ष काम केल्यानंतर मिळतात. आज आपण ज्या जे जेफ बेझोसबद्दल बोलत आहे ते जगातील एक नंबरचे बिझनेसमॅन आहेत. त्यांनी आपल्या बिझनेसची सुरुवात एका गॅरेजमधून केली होती. जेव्हा त्यांनी सुरुवात केली त्यावेळी त्यांच्याकडे फक्त तीन कम्प्युटर होते आणि तीनच कामगार होते. जेफ स्वतः काम करत होते, स्वतःच पुस्तके पॅक करायचे व स्वतःच डिलिव्हरीला द्यायचे. विचार करा, एका गॅरेजमधून चालू झालेला व्यवसाय जगातील एक नंबरचा व्यवसाय झाला आहे. पण जेफ यांनी परफेक्ट व्हायची वाट बघितली नाही. त्यांनी विचार केला नाही की मला सुरुवातीलाच भरपूर पैसे पाहिजे, मला सुरुवातीलाच मोठे ऑफिस पाहिजे, मला सुरुवातीलाच कामगारांचा खूप मोठा स्टाफ पाहिजे. त्यांनी सुरुवात छोट्यापासून केली. अनेक लोकांना सुरुवातीलाच मोठे यश पाहिजे असते. त्यांच्याकडे संयम अजिबात नसतो. त्यांना काम करण्याची इच्छाच नसते. त्यांना संघर्ष नको असतो. त्यांना असे वाटते की काहीतरी जादू घडेल. त्यामुळेच लोक आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या दिवसापासून सगळं परफेक्ट परिपूर्ण होणार नाही आहे. त्यामुळे परफेक्ट होण्याची वाट पाहू नका. जिथे असाल तिथून सुरुवात करा. घरातून सुरुवात करा, आपल्या छोट्या गावातून सुरुवात करा, आपल्या छोट्या खोलीमधून सुरुवात करा, पण सुरुवात करा. तिसरे सूत्र आहे लाँग टर्मचा विचार करा, म्हणजे दीर्घकाळाचा विचार करा. जेफ यांनी सुरुवातीपासूनच मोठे ध्येय ठेवले, दीर्घकाळाचा विचार केला आणि ते ध्येय गाठण्यासाठी सुरुवातीपासूनच एक धोरण ठेवले. ते म्हणजे ग्राहक हा राजा आहे, कस्टमरच किंग आहे. यासाठी त्यांनी अनेक संशोधने केली, आपल्या सिस्टीममध्ये सातत्याने सुधारणा करत राहिले आणि त्यांचा एक उद्देश होता, आपल्या ग्राहकाची प्रत्येक गरज आधीच ओळखून ती पूर्ण केली पाहिजे. त्यांनी अजून एक धोरण अंमलात आणले, ते म्हणजे नफा कमी मिळवणे. त्यांचे म्हणणे असे होते, जास्त नफा घेऊन आपण ग्राहकाला खुश नाही करू शकत. त्यांना माहीत होते, आपण जर कमी किमतीत प्रॉडक्ट्स विकली तर कस्टमर त्याची माउथ पब्लिसिटी करेल. म्हणजे आम्ही किंमत पण कमी ठेवू, प्रॉडक्ट पण चांगल्या क्वालिटीचा देऊ, पॅकेजिंग पण चांगली करू आणि डिलिव्हरीसुद्धा लवकर देऊ. ॲमेझॉनच्या यशाचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे माउथ पब्लिसिटी आहे. आज आपण पाहिले तर ॲमेझॉनसारखेच अनेक ऑनलाईन व्यवसाय आहेत, पण ते ॲमेझॉनला टक्कर देऊ शकत नाहीत. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जेफ नेहमी कस्टमर सॅटिस्फॅक्शनला प्राधान्य देतात आणि हे धोरण त्यांनी पहिल्या दिवसापासून अवलंबले आहे. मित्रांनो, या पूर्ण व्हिडिओचे सार सांगायचे झाले तर तुमच्याकडे नाविन्यपूर्ण कल्पना असेल तर पहिली सुरुवात करा आणि दीर्घकाळाचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या व्यक्तिमत्वाचे विचार बघायला आवडतील मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.